तर मनसेच्या मोर्चाच्या परवानगीबाबत बोलताना फडणवीसांनी नेमकं काय म्हटलं होतं आणि त्यावर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी काय आक्षेप घेतलेला तेही बघूया हे जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ते ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या अशा प्रकारचा रूट घेऊ नका पण त्यांनी त्याला नकार दिला त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली मला स्पष्टपणे आहे की मोर्चाची परवानगी पोलीस द्यायला तयार नव्हते आणि जो रूट बदलण्याचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते घटना घडली मीरा रोडमध्ये व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला मला सांगा मीरा रोड मधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का